खर्डा शहरात 3 नवे फौजदारी कायदे केंद्र सरकारने लागू केले असून त्याबाबत लोकांमध्ये नवीन कायदेशीर माहिती होण्यासाठी खर्डा पोलीस स्टेशनच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली.
आज 1 जुलै रोजी पोलीस स्टेशन कर्मचारी व खर्डा इंग्लिश स्कूल खर्डा येथील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, प्राचार्य यांनी हातात फलक घेऊन ही रॅली काढून नवीन कायदे लागू होणार आहेत. त्या अनुषंगाने खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांनी स्वतः नवीन कायदेविषयक माहिती लोकांना दिली आहे. या उपक्रमाचे ग्रामस्थांमधून कौतुक केले जात आहे. आज सोमवारपासून देशभरात 3 नवे फौजदारी कायदे लागू होणार आहेत. यामुळे भारताच्या फौजदारी न्यायव्यवस्थेत मोठे बदल होणार आहे. तसेच जुने ब्रिटिशकालीन कायदे हे हद्दपार होणार आहेत. ब्रिटिशकालीन भारतीय न्याय संहिता, भारतीय सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे 3 नवे फौजदारी कायदे आजपासून देशात लागू होतील. हे कायदे ब्रिटिश काळातील आहेत. भारतीय न्याय संहिता, भारतीय न्याय सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम या तिन्ही कायद्यांमध्ये पूर्वीच्या कायद्याच्या ऐवजी मोठे बदल करण्यात आले असून हे तिन्ही नवे कायदे आधुनिक न्याय प्रणाली स्थापन करण्यात मोलाची भूमिका बजावणार आहेत. यात 0 FIR, पोलिसांकडे ऑनलाईन तक्रार दाखल करणे आणि SMSद्वारे समन्स पाठवणे यासारख्या सुविधा राहणार आहेत. खर्डा पोलीस स्टेशनच्या वतीने नवीन कायदेविषयक रॅली काढल्यामुळे लोकांना नवीन कायद्यांची माहिती मिळाली आहे.
असताना सर्व ग्रामस्थांना माहिती देण्यात येत आहे की ब्रिटिश काळामध्ये जे कायदे आपल्या देशामध्ये राबवले जात होते ते कायदे केंद्र सरकारने बंद करून आजपासून म्हणजे 1 जुलै 2024 पासून आपल्या देशामध्ये नवीन कायद्याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यामध्ये पूर्वी जो भारतीय दंड संहिता जो कायदा होता त्याऐवजी भारतीय न्याय संहिता BNS, पूर्वी जो फौजदारी प्रक्रिया संहिता हा जो कायदा होता त्याऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNNS व पूर्वी जो भारतीय पुरावा अधिनियम जो होता त्याऐवजी भारतीय साक्ष अधिनियम अशा 3 कायद्यामध्ये बदल करून नवीन कायदे अंमलात आलेले आहे. केंद्र सरकारचा उद्देश आहे पीडिताला न्याय व आरोपीला कठोर शिक्षा. त्या दृष्टीने कायद्यामध्ये बऱ्याच प्रमाणात बदल करण्यात आले असून नागरिकांना, ग्रामस्थांना विनंती आहे, सर्वांनी नवीन कायद्याची अंमलबजावणी झाल्याबाबत माहिती घ्यावी. सोशल मीडियावर अनेक प्रकारे या कायद्याबाबत माहिती उपलब्ध आहे. अनेक प्रकारचे ॲप आहे. त्या दृष्टीने नागरिकांनी या नवीन कायद्याबाबत माहिती घ्यावी.
maharashtra TV 24साठी धनसिंग साळुंकेंची रिपोर्ट, खर्डा.